Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. मी पण मस्त मजेत आहे. आणि आता सकाळी 9:30 वाजले सकाळचे आणि मी आता रेडी झाली, जसं की तुम्हाला दिसतंय सिम्पल असं रेडी झाली मी. तर आम्ही कुठं जातोय ना, तर सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये सगळ्या देवी आईला आहे ना आपण नैवेद्य दाखवतो दही भाताचा. दही भात, केळी, लिंबू असं काय काय असतं. तर सगळे म्हणजे काही मंदिरे मी तुम्हाला ना आज दाखवते सोलापूरमधले. तर आता आम्ही रेडी झालो आहे, बाकीची कामं तर मी आल्यानंतर करेल. बाकी नैवेद्य वगैरे सगळं तयार केलं आहे आम्ही. तर दीदी, मी आणि आई, आम्ही जाणार आहे. तर बरीचशा मंदिरांना जायचं आहे आणि त्यातल्या त्यात आम्ही दरवेळेस थोडंसं लवकर निघतो, पण हे एक खूप म्हणजे काल सडनली अचानकच रात्री ठरलं पण, आणि ॲक्च्युअलमध्ये मला सकाळी माहीत नव्हतं, त्यामुळे थोडासा उशीर झाला. तर चला आता उशीर न करता निघतो आता आम्ही. सगळ्यात आधी आलो आहे आम्ही आता शिवगंगा मंदिरला आणि बघा देवी आई किती सुंदर दिसत आहे, खूपच छान सजावट केलेली होती. आणि आता मी तुम्हाला ना जेवढे पण सगळे मंदिर दाखवणार ना तर ते थोडेसे क्विकली दाखवणार, कारण की सगळ्यांना दर्शन वगैरे करायला जास्त वेळ वगैरे लागतो आणि शूट तेवढं जमत नसतं जेव्हा आपण देवदर्शनाला जातो.
तर मी तुमच्यासोबत आहे ना तर सगळ्या इकडच्या ना थोडे थोडे छोटे छोटे क्लिप्स आहे ना शेअर करेल. तर इथं आता आम्ही इथून निघालो आहे, सेकंड मंदिरामध्ये आलो आणि इथं पण छान दर्शन झालं आमचं. मरियाईला आलेलो आहे आम्ही सध्या.
तिथून आता आम्ही निघालो आहे महालक्ष्मी आईच्या मंदिराकडे आणि हे सगळे मंदिर आहे ना आसपासच होते, थोड्या थोड्या डिस्टन्सवर. फक्त एकच मंदिर आहे जे थोडंसं असं लांब आहे, पण जवळच आहे ते पण. तरी ते मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही, बरीचशी अशी गर्दी होती. आता आम्ही आलेले महालक्ष्मीच्या मंदिराला. आणि हे बघा म्हणजे सगळीकडे ते असं काही नाही, व्यवस्थित सगळं काही झालं आणि ते पण लवकर लवकर. पण इथे ना खूप जास्त गर्दी होती. हे पण महालक्ष्मीचंच मंदिर आहे, हे खूप मोठं मंदिर आहे आणि इथं खूप जास्त गर्दी असते नेहमीप्रमाणेच. पण आता तर आषाढी महिना आहे, तर आषाढी महिन्यामध्ये खूप जास्त गर्दी असते आणि खूप छान दर्शन पण झालं तरी पण आमचं. आणि हवा खूप जास्त होती, त्यामुळे इथे दिवे बिलकुल पण राहत नव्हते. आई आणि दीदी पुढे निघाल्या आणि मी तिथंच थांबले होते. आता मी पण निघाले तिथनं आणि आता एकच मंदिर राहिलेलं आहे जिथे आम्हाला जायचं आहे.
आता अमित भैयाला ना ड्युटीला जायचं आहे, तर दीदी आणि अमित भैया जातील तिकडे आणि आम्ही आता जातोय घरी.
सो आता आलो आम्ही घरी आणि काय झालं ना, म्हणजे आता वाजले 11:30 समथिंग, हां 11:30 वाजले. तर समजा आमचं 1-1.5 तासात सगळं देवदर्शन झालं. जवळजवळच होतं मंदिर, जास्त काही लांब नव्हतं आणि त्यात अमित भैया होते, तर मग तिथल्या तिथंच आम्ही सगळे देव आहे ना, छान झालं आमचं. फक्त एकाच मंदिरात खूप जास्त गर्दी होती. आता फक्त स्वयंपाकच राहिला आहे, तर स्वयंपाक करण्याआधी मी चेंज वगैरे करते आणि नंतर मग स्वयंपाकाची सुरुवात, कामाची सुरुवात करते.
हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे ना मी मस्त शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत एक शेअर करेल, what I eat in a day. तर हे सगळे तुमच्यासोबत लॉंग व्हिडिओमध्ये पण मी शेअर करणार आहे. तर हे बघा, मी रात्री आहे ना सब्जा बी ही भिजत घातलेले आणि आता त्याच्यामध्ये काही गरम पाणी ॲड करून आहे ना तेच पिते मी. म्हणजे नॉर्मल मला पिण्यापेक्षा जास्त मस्त गरम पाणी टाकून आहे ना छान वाटतं. आणि त्यातल्या त्यात ते ना थोडासा लिंबू स्क्वीज करायचा, लिंबू पिळायचा त्यामध्ये, खूप छान टेस्टी लागतं बरं का ते. आणि सध्या माझा चेहरा झोपेतून उठल्यामुळे दिसतोय तसा, तर ठीक आहे, सगळ्याचाच दिसतो त्यात तरी काय. आणि नंतर बीटचं ज्यूस पिलं. बीटचं ज्यूस मी I think 11 11:30 वाजता पिलेलं, म्हणजे 2 तास जर गॅप होता बघा, नाहीतर मग दुपारी पिलं तरीही चालतं. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली, भाजी बनवली, शेवग्या शेंगाची आमटी बनवली होती आणि नंतर भेंडी बनवायला घेतलेली. तर भेंडीची भाजी ना, म्हणजे मी लहान असताना मला भेंडीची भाजी बिलकुलसुद्धा आवडत नव्हती. म्हणजे तेवढे मी असं नव्हतं माझं की हे नको ते नको, पण भेंडीची भाजी मला काय माहिती आवडतच नव्हती बिलकुल, पण मी खात नव्हते ती. पण आता त्याचं ऑपोजिटच झालं, मला भेंडीची भाजी खूप जास्त आवडते, म्हणजे खूप आवडते मला. आणि ते पण फक्त म्हणजे माझ्या पद्धतीने मला मस्त हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो, शेंगाचं कूट वगैरे आवडत नाही मला टाकलेलं. तर हे असं साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली खूप छान लागते, टेस्टी पण लागते. आणि आणखी एक म्हणजे क्रिस्पी भेंडी पण खूप जास्त आवडते मला, नुसतं असं तळून मस्त असं मसाला वगैरे लावलेली. ती रेसिपी I think मी तुमच्यासोबत शेअर केली असेल असं मला तेवढं आठवत नाही, पण जर केली नसेल ना तर मी तुमच्यासोबत ती नक्की शेअर करेल. तर शेवग्याची भाजी तर आपण खातोच, पण शेवग्याचं सूप पण प्यायलं पाहिजे. त्याचे म्हणजे बरेचसे असे बेनिफिट्स असतात, ते तुमच्यासोबत मी नंतर कधी शेअर पण करेल. आणि सूप कसं बनवायचं आहे ना ते पण शेअर करेल आणि टेस्टी पण लागतं बरं का ते. तर ती तर भाजी झालेली आहे माझी शेवग्याची आणि आता भेंडीची पण भाजी झालेली आहे. भूक तर लागलेली मला आता, मला काय सांगू म्हणजे खूप जास्त खतरनाक भूक लागली मला. पण मी आत्ताच नाही जेवणार आहे, आता मी भाजी वगैरे स्वयंपाक सगळा करून घेईल, मग भांडी वगैरे घासणार. तसं तर मी कधी कधी नाश्ता पण करत असते, पण आज मी नाश्ता नाही केलेला. म्हणजे कधी मूडवर असते नाश्ता करायचं नाही करायचं, भूक किती आहे. कारण की मला जेव्हा पण मी नाश्ता करते ना, मग माझा जो जेवायचा टायमिंग आहे त्या टायमिंगला मला भूकच नसते. मला भूक कधी लागते मग 2-3 वाजता भूक लागते. त्यापेक्षा आहे ना म्हणजे नाश्ता मी स्किप करते, कधी करते नाश्ता जर भूक लागली असेल तर, पण मोस्ट ऑफ the time नाही करत.
तर आज तसंच केलं, पण भूक आहे, पण मी आताच नाही जेवणार. जो माझा टायमिंग आहे ना, मी त्याच टायमिंगवर जेवणार आहे. तर आता मी सगळे भांडे घासून घेते. म्हणजे सगळं काही क्लीन झाल्यानंतर एक माइंडमध्ये असते की आता काहीच काम नाही, मस्त जेवण करायचं आणि आराम करायचा. मग त्यासाठी ना मी सगळ्यात आधी हे सगळं क्लीन करून घेते, कारण की जेवण झाल्यानंतर मग परत ते भांडे वगैरेचा खूप जास्त कंटाळा आहे, तुम्हाला मी नेहमी सांगत असते, त्यामुळं.
म्हणजे आता जेवायला थोडासा वेळ आहे, तर मी काय करणार आहे, आता वर्कआउट करणार आहे. तर काय झालं आहे ना, म्हणजे एक महिना झाला मी वर्कआउट केलं नाही बघा. जेव्हा आम्ही फिरायला गेलो होतो ना, त्याच्या आधीपासून मी वर्कआउट बंद केला आहे. म्हणजे वेळच मिळत नाही, शूट, एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी खूपच जास्त म्हणजे बिझी शेड्यूल झाला आहे माझा. तर तो तर खूप दिवसापासूनच झाला आहे, तरी मी पहिले वेळ तर काढत होते, पण आता एवढं म्हणजे थोडा बहुत रिलॅक्स टाईम मिळाला की इंस्टाग्राम वगैरे असं स्क्रोलिंग वगैरे करत बसायचं, शॉर्ट्स बघत बसायचे. म्हणजे त्याच्यामुळे ना मला असं वाटतं मीच खूप जास्त लेझी झाली आहे. आणि त्यात ते ना आणखी एक गोष्ट सांगते की गरजेचं नाही आहे की जाड वगैरे असल्यास, हेल्दी असल्यासच वर्कआउट करायला पाहिजे. वर्कआउट करण्याचे आणखी पण फायदे असतात. मला म्हणतात की तू बारीक आहे तर तुला वर्कआउटची काय गरज आहे, पण नाही, बारीक जरी असलं ना तरी पण वर्कआउट करायला पाहिजे. ती एक एनर्जेटिक राहतो आपण दिवसभर, अशी स्फूर्ती राहते आणि त्यातलं त्याचं बॉडी स्ट्रेचेबल राहते, म्हणजे असं चांगली फिट अँड फाईन असते. वर्कआउट करायला पाहिजे मला असं वाटतं. तर मग मी काय करते ना, आता एक अर्धा पाऊण तास वर्कआउट होतो माझा नेहमीच, तर त्या हिशोबानं आता खूप दिवसानंतर करते ना, तर मी खूप हार्ड जास्त काही करणार नाही आहे, नॉर्मल बेसिक वर्कआउट करणार आहे. आणि सूर्यनमस्कार मी जास्त करत असते, कारण की मला ते खूप इफेक्टिव्ह वाटतं, तर मी जास्त करून सूर्यनमस्कार करते. तर चला आता थोड्या वेळानं भेटते तुम्हाला.
वर्कआउट झाल्यानंतर खतरनाक अशी भूक तर लागणारच आहे मला, तर मी आता सगळ्यात आधी जेवण करून घेणार आणि आता ब्लॉग पण इथं सेंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care friends.